नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना एकत्रित चार हजार पाचशे रुपये देण्याचा सरकारचा संपूर्ण प्लॅन तयार. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या निमित्ताने मोठं गिफ्ट सरकारकडून दिलं जाणार असल्याची माहिती मिळत आहे आणि यामुळेच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकत्रित चार हजार पाचशे रुपयांचा निधी त्या ठिकाणी दिले जाणे असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. याबाबतची बातमी अधिकृत माध्यमांद्वारे आणि अनेक सूत्रांच्या माहितीनुसार देखील देण्यात आलेली आहे. आता हे चार हजार पाचशे रुपये नक्की कोणत्या लाडक्या बहिणींना येणार, कसे येऊ शकतात, लाडकी बहीण योजनेबाबतच्या नवीन अपडेट काय सुरू आहेत, हे तीन हप्ते नक्की कोणते हप्ते असणार आहेत, सर्व सविस्तर माहिती लाडक्या बहिणींना तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. त्याआधीच ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी प्रक्रिया अजूनही बाकी आहे, लवकरात लवकर तुमची ई केवायसी प्रक्रिया तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करून घ्या, जेणेकरून योजनेच्या हप्त्या वितरणासाठी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता सध्या जे हप्ते मिळणार आहेत, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, या हप्त्यासाठी त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी ची अट शिथिल करण्यात आली आहे. म्हणजेच की ई केवायसी झाली असेल किंवा ई केवायसी झाली नसेल तरी देखील योजनेचे पैसे तुमचे जमा होणार आहेत. परंतु एक आठवण म्हणून तुम्हाला सांगतो की साधारणपणे आठ नऊ दिवस राहिले आहेत. जर मुदत वाढ मिळालीच नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला अडचण येऊ शकते, कारण फक्त एक कोटी सत्तर पंच्याहत्तर लाख महिलांची ई केवायसी पूर्ण झाली आहे. बाकी जवळपास साठ सत्तर लाख महिलांची ई केवायसी प्रक्रिया अजूनही बाकी असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळेच ई केवायसी तुम्ही केली नसेल तर ई केवायसी प्रक्रिया करून घ्या, हेच एक तुमच्यासाठी आठवण करून द्यायची आहे. चला आता आपल्या व्हिडिओच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येणार आहोत, जो मुद्दा असणार आहे चार हजार पाचशे रुपयांचा, ज्याची अधिकृतपणे माहिती लवकरच लाडकी बहीण योजनेबाबत येणार आहे. आता हे चार हजार पाचशे रुपये नक्की कसे मिळतील, कोणत्या बहिणींना मिळतील, तर लक्षात घ्या, हे चार हजार पाचशे रुपये म्हणजे ऍडव्हान्स पेमेंट नसेल तर यामध्ये लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, त्यासोबत लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि त्यासोबत लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता सरकार एकत्रित देण्याबाबतची घोषणा होणार आहे किंवा एकत्रित योजनेच्या हप्त्याचे वितरण देखील केले जाणार आहे. आणि मकर संक्रांती जो की महिलांसाठीचा आपल्या हिंदू धर्माचा अत्यंत महत्त्वाचा एक सण म्हणून ओळखला जातो, याच पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सरकारकडून हे गिफ्ट दिले जाणार असल्याची माहिती आता मिळत आहे. आता हे चार हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींना देण्याबाबतची सरकारची चाचपणी सुरू झालेली आहे. हे फक्त मकर संक्रांती गिफ्ट नसून हे एक निवडणूक गिफ्ट देखील असणार आहे त्या ठिकाणी, कारण लक्षात घ्या, राज्यात पंधरा जानेवारी अर्थातच मकर संक्रांती झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी एकोणतीस महानगरपालिकांच्या त्या ठिकाणी निवडणुका पार पडणार आहेत.
आणि या निवडणुकांच्या आधी लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचे गिफ्ट म्हणून एकत्रित जर चार हजार पाचशे रुपये मिळाले तर त्याचा डायरेक्ट फायदा हा सत्ताधारी पक्षाला, सरकारला इलेक्शनमध्ये होणार असल्याने लाडक्या बहिणींना एकत्रित चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी मोठी निर्माण झाली आहे. आणि सरकारने देखील याबाबतची सर्व चाचपणी करून सर्व पावले देखील उचलली आहेत आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना एकत्रित चार हजार पाचशे रुपयाच्या मिळण्याची शक्यता ही आता मोठ्या प्रमाणावर वाढली आहे आणि लाडकीला चार हजार पाचशे रुपये मिळू देखील शकतात. आता तुम्ही म्हणाल हे चार हजार पाचशे रुपये वन टाइम द्यायचं म्हटल्यानंतर सरकारवर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोड देखील येऊ शकतो का? तर असं अजिबात नाही. लक्षात घ्या, राज्याचे जे बजेट असते ते आर्थिक बजेट दरवर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडले जातं. लक्षात घ्या, म्हणजेच काय म्हणतोय मी तुम्हाला, एक आर्थिक बजेट जे असतं ते बजेट आपलं मांडलं जातं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आणि या बजेटमध्ये लाडकी बहीण योजना या योजनेसाठी वर्षाला तुम्हाला मी सांगतो, लाडकी बहीणसाठी वर्षाला त्रेचाळीस हजार कोटी रुपये त्या ठिकाणी सरकारने आधीच बजेटमध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. त्रेचाळीस हजार कोटी हे सांगितलंय कोणी, तर हे स्वतः आपले अर्थमंत्री उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आधीच सांगितलंय की लाडक्या बहिणींसाठी त्रेचाळीस हजार, त्यांचा तर आकडा आहे की पंचेचाळीस हजार कोटी त्या ठिकाणी लागतील, परंतु त्रेचाळीस हजार कोटींबाबतची माहिती मिळत आहे. तर ही त्रेचाळीस पंचाळीस हजार कोटी रुपये तरतूद करून लाडक्या बहिणींसाठी वर्षालाच ठेवण्यात आली आहे. त्यामुळे वर्षभर तर लाडकी बहीण योजनेच्या निधीसाठी तुटवडा येणार नाही. मग यामध्ये काही प्रमाणामध्ये निधी जेव्हा वितरणाला कमी पडतो तेव्हा सामाजिक न्याय विभाग असेल किंवा इतर विभागाचा निधी फिरवला जातो आणि तो निधी त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग केला जातो. म्हणूनच निधी वितरणासाठी सरकारकडे आहे, सरकारला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. विषय आहे तो फक्त तारखेचा आणि सरकार यासाठी परफेक्ट टायमिंग शोधत आहे. लक्षात घ्या, आता हा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता त्यामुळे का लांबवला जातोय तर लक्षात घ्या, जर आत्ताच वितरण केले तर इलेक्शन पर्यंत लाडक्या बहिणी या बाबी विसरून जातील. पण जर इलेक्शनच्या आधी तीन चार दिवस लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकत्रित जर चार हजार पाचशे रुपये आले तर याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा आपल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांवर होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर सरकारकडून हा मास्टर स्ट्रोक खेळला जाणार आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींनी ज्यांनी विधानसभा निवडणुकांच्या वेळी देखील सर्व रणनीत्या, सर्व एक्झिट पोल, सर्व काही सपशेल फेल ठरवले होते आणि महान युती सरकारला त्या ठिकाणी सत्तेमध्ये आणले होते, त्याच पद्धतीने यावेळी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वेळी देखील लाडकी बहीणच एक्स फॅक्टर, मी आधीच सांगितलं होतं तुम्हाला की लाडकी बहीण ठरवेल सत्तेमध्ये कोणाला आणायचं आणि त्याच पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने चार हजार पाचशे रुपये दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. तो हप्ता असणार आहे नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे, डिसेंबर महिन्याचे पंधराशे आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे जर असं असणार आहे तर ई केवायसी साठी साहजिकच एक महिन्याची मुदत वाढ देखील त्या ठिकाणी मिळू शकते. अधिकृतपणे या माहिती लवकर येणार आहेत. मी तुम्हाला आधी सांगितलं व्हिडिओमध्ये की तुम्हाला शक्य आहे तुम्ही लवकरात लवकर एवढ्या आठ नऊ दिवसात तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जर मुदत वाढ मिळालीच नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी योजनेच्या पैशापासून त्या ठिकाणी वंचित राहावे लागेल. परंतु मुदत वाढ मिळण्याची देखील शक्यता इलेक्शनमुळे त्या ठिकाणी वर्तवली जात आहे. आता याबाबत लवकरच अधिकृतपणे माहिती आपल्याला मिळणार आहे आणि ही माहिती अधिकृतपणे आल्यानंतर देखील तुम्हाला आपल्या पेजवर आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व अपडेटसाठी आपल्या हक्काच्या पेजला आणि चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.